ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः त्र्याऐंशी. सत्यशोधक शाखेला दान दिली. या शिष्टमंडळात चव्हाणही होते. जागा उपलब्ध झाल्यावर सत्यशोधक नियोजित समाजभुवनासाठी चव्हाण आणि विठ्ठल बिराजी डोणे यांनी सतत तीन महिने कोल्हापूर संस्थानातील खेडोपाडी फिरून व्याख्यानाचे व्याख्याने दिली. या उपक्रमातून पाचशे रुपये उभे राहिले. या शाखेकडे एकोणीसशे चौदा साली पाचशे शेहेचाळीस रुपये जमा होते. परंतु या जमा रकमेत नियोजित इमारत बांधून होत नसल्याचं पाहून चव्हाण, डोणे आणि श्रीपतराव चव्हाण यांनी खाजगी सावकाराकडून पगारावर कर्ज काढून इमारत निधी उभा करून इमारत बांधली. इमारत पूर्ण झाल्यावर या समाजभुवनात पुरोहित शाळा, ग्रंथालय आणि आठवड्याच्या सत्यशोधक व्याख्यानमालेला प्रारंभ झाला. एकोणीसशे पंधरा सालात या नूतन समाजमंदिरात सत्यशोधकांनी अस्पृश्य मंडळींसह स्नेहभोजनाचा सहभोजनाचा कार्यक्रम घडवून आणला. इसवी सन एकोणीसशे अकराच्या एप्रिल महिन्यात अधिवेशन चळवळीला प्रारंभ झाला. या चळवळीतही स चव्हाण सक्रिय राहिले. सहावे अधिवेशन एकोणीसशे सोळा साली बेळगाव जिल्ह्यातील निपाणी येथे संपन्न झाले. हे अधिवेशन सफल करण्यासाठी चव्हाणांचे निपाणीला काही दिवस वास्तव्य राहिले. पुढे एकोणीसशे तेवीस साली मलकापूर तालुक्यातील वारखेडे येथे प्रांतीय पहिले सत्यशोधक अधिवेशन भरले. या अधिवेशनाला चव्हाण कोल्हापूर येथून आवर्जून उपस्थित राहिले. हरिभाऊ चव्हाण यांनी कोल्हापूर येथून हंटर पत्र सुरू केलं. या पत्राचे एक दोन अंक प्रकाशित झाल्यावर हे पत्र त्यांनी ॲडव्होकेट खंडेराव बागल यांच्याकडे सुपूर्द केले. इसवी सन एकोणीसशे तेहतीस साली माधवराव बागल यांनी सत्यशोधक हिरक महोत्सव ग्रंथ प्रकाशित केला. कोल्हापूरहून प्रसिद्ध झालेल्या ग्रंथाच्या समितीत चव्हाण एक सदस्य होते. या सत्यशोधक ऐतिहासिक ग्रंथात चव्हाणांचे कोल्हापूर सत्यशोधक चळवळीतील दोन लेख समाविष्ट केलेले आहेत. या लेखांमुळे कोल्हापूर सत्यशोधक चळवळीवर चांगला प्रकाश पडतो. तसे तर चव्हाणांनी विपुल सत्यशोधकी लेखन केलं आहे. त्यांनी महात्मा फुले चरित्र ओवीबद्ध लेखन केलं आहे. तसेच ब्राह्मण्य जातींवर नाही एकोणीसशे सतरा, आमचे वडील कावळे व स्वर्गातील संतांची परिषद एकोणीसशे सत्तावीस, अंत्येष्टी व श्राद्ध एकोणीसशे अठ्ठावीस, वांग्यातील भूत एकोणीसशे अठ्ठावीस, रामदास तुकारामांची भेट, भ्रष्ट ब्राह्मण श्रेष्ठ व्रतांचे वड भाग एक पहिला, विधिमार्ग भाग एक व दोन, पुराणातील गडबडगुंडा आदी ग्रंथ चव्हाणांच्या नावावर आहेत. तसेच जलशाकरिता कवितासंग्रह आणि भटांचा घुला या ग्रंथाचं संपादन त्यांनी केलं. तसेच कोल्हापूरकर सत्यशोधक द दासराम यांच्या ब्राह्मणांहून न्हावी श्रेष्ठ या पुस्तिकेचे प्रकाशन आहेत. तसेच त्यांनी सात आठ स्वतंत्र निबंधांचे लेखन केले होते. प्रस्तुत निबंध अप्रकाशित आहेत. आयुष्याच्या संध्याकाळी हरिभाऊ चव्हाण आपले पुत्र चंद्रराव चव्हाण यांच्याकडे बडोदा राज्यातील नवसारी येथे वास्तव्यास गेले. नवसारी येथे हरिभाऊ चव्हाणांचे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे अडतीस रोजी निधन झालं. हरिभाऊ चव्हाणांच्या निधनानं सत्यशोधक समाजाचा एक सच्चा निर्लेप सत्यशोधक कार्यकर्ता हरपला. संदर्भ सत्यशोधक हिरक महोत्सव ग्रंथ एकोणीसशे तेहतीस, संपादक माधवराव बागल. सत्यशोधक दासराम, डॉक्टर छाया पोवार व डॉक्टर विलास पोवार. पंढरीनाथ पाटील चरित्र, ना. जा. दांडगे. विदर्भातील सत्यशोधक चळवळीचे साहित्य, डॉक्टर अशोक चोपडे. राष्ट्रवीर, बेळगाव वेळगाव, दिनांक दोन डिसेंबर एकोणीसशे अडतीस, पृष्ठ तीन सहा. डॉक्टर भारत नार्वेकर, अध्यक्ष, सत्यशोधक समाज शाखा कोल्हापूर यांची भ्रमणध्वनी मुलाखत. चव्हाण दलपतसिंह, जन्म एकोणीसशे चार. अमरावती येथून दर गुरुवारी प्रसिद्ध होणाऱ्या महाराष्ट्र केसरी या साप्ताहिकाचा संपादक दलपतसिंह चव्हाण I A Germany हे वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथील एक सत्यशोधक होत. पंढरीनाथ सीताराम पाटील यांच्या महात्मा फुले ग्रंथापासून प्रेरणा घेऊन दलपतसिंह चव्हाण यांनी महात्मा फुले यांचे त्रोटक चरित्र एकोणीसशे सत्तावीस साली प्रसिद्ध केलं. ज्योती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या चरित्रावर त्रोटक निबंध नवमतवाद असे पल्लेदार शीर्षक असलेल्या तेवीस पृष्ठांच्या या पुस्तिकेत सामान्य व्यक्तित्व लाभलेल्या ज्योतिराव फुले यांचे कार्य असामान्य, अद्वितीय असल्याचं प्रतिपादन करण्यात आलं. तसेच बहुजनांनी क्षत्रिय वैश्य वर्णाचा डौल न मिरवता अस्पृश्य बांधवांना सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.